अरे मी काय तू म्हणजे असं थोडी आहे.
तुम्ही कशाला इथे लावलं? त्या इथे कशाला लावलं? आम्ही लावत नाही. इथे लावून ठेवलं आणि ते बिचारे असं करत बसले. फक्त हसू शकतो, याच्यावर काय उत्तर देऊ शकतो? कारण का मी त्या लढाईतच गेलो नाही.
अरे मी काय तू म्हणजे असं थोडी आहे.
काय झालं?
ए बाजू बाजू थोडं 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 हो दादा.
कशाला घाबरवतो ते ओबीसीचं आरक्षण जाईल? ओबीसीचं आरक्षण काढणं एवढं सोपं आहे. मग तुम्ही कशाला इथे लावलं? ते आम्ही नाही लावलं. मराठ्यांच्या इथे कशाला लावलं? अरे आम्ही लावत नाही सर. हे काय इथे लावून ठेवलं आणि ते बिचारे असं करत बसले. दिलं ना आम्ही. फक्त हसू शकतो, याच्यावर काय उत्तर देऊ शकतो? कारण का मी त्या लढाईतच गेलो. लावून ठेवलं आणि ते बिचारे असं करत बसले. असू शकतो, याच्यावर काय उत्तर देऊ शकतो? कारण का मी त्या लढाईतच गेलो.
मला चहा पाजणार काल परवाच्या दिवशी मला आज आज जाणार का? चालेल, चहा राहिला म्हणून.
घेतो ना विषय पण बोलतो.
Yes, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.